नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मगच्या येणाऱ्या भागात असं पाहायला मिळणार आहे. तर आता इकडे सगळेजण प्रियाला स्वयंपाक करायला सांगितलेले असतात. सगळ्यांचा आता प्लॅनच झालेला असतो. इकडे प्रतापसुद्धा प्रियाला स्वयंपाक लावायचा असं त्याचा प्लॅन असतो. सायलीने सगळ्यांना सांगून ठेवलेलं असतं. मग इकडे प्रिया येते, हो हो मी करेन की, मी करेन की, असं कसं विसरेन मी, अश्विनसाठी मी काहीही करायला तयार आहे असं प्रिया म्हणत असते. मग इकडं पूर्ण आजी म्हणते, हो गं तू आज सगळं अश्विनच्या आवडीचा पदार्थ कर हां, सगळं आज अश्विनच्या आवडीचा स्वयंपाक घरात बनला पाहिजे बघ गं तन्वी बाळा, असं पूर्ण आजी म्हणते. मग इकडे आता कल्पनाला टेन्शन आलेलं असतं की हिला तर स्वयंपाक येत नाही, मग ही कशी काय करणार, अश्विनच्या बिचाऱ्याचा आज बोंब वाजणार वाटतं असं ती म्हणत असते. मग आता इकडं प्रिया म्हणते की हो हो मी करेन ना स्वयंपाक, काय काय करायचं आहे म्हणजे आजचा मेन्यू काय काय आहे असं ती सगळ्यांना विचारते. मग तो तितक्यात मग कल्पना म्हणते, अगं तुला जे आवडेल ते कर. मग हो म्हणते. मग इकडं प्रताप म्हणतो, मेनू मला माहिती आहे ना अश्विनला काय काय आवडतं. मग त्यावर प्रताप म्हणतो, हां जिरा राईस कर, कढाई पनीर कर, रोटी कर आणि म्हणजे काहीतरी खीर कर असं प्रताप म्हणतो. मग हे सगळं तर प्रियाला येतच नसतं. आता प्रियाची बँड वाजणार असते. सायली आणि अर्जुन आता मनातल्या मनात हसत असतात. सायली अर्जुन स्वतः म्हणत असतात की बायको चल आपल्याला मॉलला जायचं आहे, आपण छान मस्त फिरून छान एन्जॉय करून गप्पा मारून शॉपिंग करून येऊया असं म्हणते. मग आता प्रियाकडं सगळेच ते प्रियाचं तोंड बघत असतात सगळेजण. प्रियाला तर आता काय करू आणि काय नाही असं वाटत असतं. मग तितक्यात ती प्रिया विमलकडे जाते, अगं विमल म्हणत जाते. मग तितक्यात विमल म्हणते, वहिनी मला ना ह्याला जायचं आहे ऑफिस म्हणजे पोस्ट ऑफिसला जायचे, माझ्या दादासाठी मला पार्सल पाठवायचं आहे म्हणून मी जाते बरं का, निघते आत्ताच म्हणून विमल निघते. तितक्यात ती म्हणते की पोस्ट ऑफिसला जायची काय करायचं आहे, मीच बोलवते ना त्या डिलेवरी बॉयला, मग तो घेऊनच येईल तुझं पार्सल. नाही नाही मला सगळे तिथले ओळखीचे आहेत ना, मी गेले तरच लवकर काम होईल म्हणून आता विमल तिथनं निघते. इकडे प्रिया म्हणते की आता माझं काय होणार आहे काय माहिती, आता कसं करायचं आहे. त्यावर प्रताप म्हणतो, तन्वी तूच करायचं आहे हां स्वयंपाक सगळा, बाकी सगळं हॉटेलमधनं काही आणायचं नाही आहे मागच्या वेळेसारखं, म्हणजे अश्विनला सगळं घरचंच आवडतं बरं का. मग आता तन्वीला तोंडावर मारल्यासारखं होतं प्रताप असं म्हणल्यावर. मग इकडे पूर्णाजी म्हणते, हो गं तन्वी आज सगळं अश्विनच्या आवडीचंच बनलं पाहिजे बघ, काहीही बाहेरचं मागवता कामा नाही, मला तर बाहेरचं सगळं कळतं बरं का, टेस्ट घरची टेस्ट आणि बाहेरचं टेस्ट मला पटकन कळतं असं म्हणते पूर्णा आजी. मग त्यावर प्रिया म्हणते की हो हो पूर्णाजी सगळं मी स्वतः बनवेन. मग सायली आणि अर्जुन स्वतः बाहेर जाण्यासाठी निघतात, चल चल.
अर्जुन आणि सायली बाहेर निघतात. मग तर अर्जुन आणि सायलीला बाहेर जायचंच असतं. अर्जुन तर खूप खुश असतो, कारण सायलीला घेऊन त्याला एक मोकाच मिळालेला असतो की चला आता आपण कुठेतरी खुश छान जाऊ शकतो सायलीला घेऊन. आता सायली आणि मी एकत्र आहोत असंच अर्जुनला वाटत असतं. मग आता सगळेजण निघतात. आता प्रियाला काय करू स्वयंपाक खोलीत कळत नसते. आई पीठ कुठं आहे, हे कुठं आहे, ते कुठं आहे, कल्पनाला विचारत असते. इकडे सायली प्रियाची फजिती बघून हसत असते. ह्या प्रियाला काय स्वयंपाक येणार आहे काय माहिती. मी तर आज तुम्ही चॅलेंज दिल्याप्रमाणे सगळं केलं आहे बघा. वा गं सायली, तुला मांडलं बघ, तू सगळं केलं आहेस खरं बरं का, असं अर्जुन सायलीला म्हणत असतो. हो, मी बायको कोणाची आहे, हो गं बाई तू माझी बायको आहेस, असं अर्जुन म्हणत असतो. आणि इकडे सायली खूप जाम खुश झालेली असते. सायलीला वाटत असतं की अरे वा किती छान. मग तितक्यात प्रताप येऊन सायली आणि अर्जुनचं तुमचं कौतुक करायला आलं बरं का, बाकी तुमचं प्लॅन सगळं छान होतं हां, असं प्रताप म्हणतो. मग अर्जुन आणि सायली त्यावर खुश झालेले असतात, कारण प्रताप सायलीचं कौतुक करत असतो. म्हणत असतो की हे बरं केलं हां तुम्ही प्रियाला काम लावून. कसं आहे ना, घरच्या लेकींना आणि सुनांना लाड करावं, पण त्यांची जबाबदारी त्यांना कळावं, त्यांची जबाबदारी त्यांना उचलता यावं, जबाबदारी पेलता पण यावं, हे तुम्ही तिला दाखवलं बरं का. म्हणजे धाकट्या धाकट्या सुनेने सगळं शिकावं असं मला वाटतं. जसं मोठ्या सुनेनं सगळं कर्तव्य पार पाडते ना, तसं धाकट्या सुनेनं पण सगळं कर्तव्य पार पाडावं आणि जबाबदारी घ्यावी सगळ्यांची, असं मला वाटतं. मग आता प्रताप अर्जुन आणि सायलीला छान म्हणतो. मग वा तुम्हाला मांडलं बरं का, असावं तर तुमच्यासारखं असावं असं म्हणतो. मग सायली त्यावर अर्जुनला म्हणते, अरे वा आज बाबा माझे किती कौतुक करत होते, मला छान वाटलं बघा, असं सायली म्हणत असते. मग अर्जुनसुद्धा म्हणत असतो, आज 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 तर तुला डॅड कौतुक केले आहेत, उद्या एक ना एक दिवस तुला सगळे घरचे कौतुक करतील बघ, जसं आधी करायचे, आणि तुझं सगळेजण छान स्वीकार करतील, असं अर्जुन सायलीला सांगत असतो. मग सायली म्हणते तसं झालं तर खूपच छान होईल, मी खूप खुश असेन, असं म्हणतो. आता चल आपण जाऊया, असं सायलीला अर्जुन म्हणतो. मग इकडे ह्या प्रियाला काय स्वयंपाक करू हेच कळत नसतं. आता ती त्या काहीतरी कुटत असते, पण सगळेजण तिच्याकडे बघत असतात, हिचं काय चाललंय हे, असं कल्पना बघत असते. कल्पनाला तर पाहूच वाटत नसतो. ह्या तन्वीला तर काहीच येत नाही, ही बिचारी आता काय करू, मी तिच्या मदतीला जाऊ का, असं प्रतापला विचारत असते. प्रताप कल्पनाला म्हणतो, अगं थांब, तिचं ती निस्तरेल, तिला शिकू तर दे, तू असं वेळोवेळी गेलीस तर कसं होणार आहे तिचं, असं ती म्हणत असते. मग त्यावर पूर्णाजी पण म्हणते, हो गं, त्यांची जबाबदारी त्यांना कळायला पाहिजे, शिकू दे, थांब, तिचं ती निस्तरते. अहो ती बघा स्वयंपाकघरात कसं करते आहे, हे मला पाहावत नाही आहे हो, पाहवत नाही आहे, मी जाते ना, प्लीज तिची मदत करते. आता तर वेळ पण झाली आहे, अश्विन येईल. नाही थांब, ती करेल असं म्हणते. मग त्यावर प्रिया तन्वी म्हणते, हो गं मम्मा, मी करेन, तू थांब. इकडे आता महिपतला काहीतरी वेगळं सुचत असतं ह्याच्या टोघ्यात. आता मी त्या मधुकरला कसं पाठवू जेलमध्ये आणि माझ्या मुलीला कसं सोडवू, हे ह्या महिपतच्या डोक्यात शिजत असतं. महिपत म्हणत असतो, तो काहीतरी कुठल्या तर गाण्यावरती आता डान्स करत असतो. येडपटच असतो हा महिपत, त्याला काय अकलेचा भागच नसतो. आता काय करू आणि काय नाही असं त्या महिपतला वाटत असतं. तितक्यात ह्या महिपतला एक चिठ्ठी मिळालेली असते. त्या चिठ्ठी मधुभाऊंची असते. मधु आता महिपत ह्या चिठ्ठीवरूनच खूप खुश झालेला असतो. झालं तर मग आता विषय मोकळा, मी खुश जाम खुश. मग परत हा महिपत डान्स करायला लागतो. तितक्यात तो त्याचा माणूस विचारतो, काय झालं हो अण्णा तुम्हाला हसायला? अरे बाबा, ही बघ मला चिठ्ठी मिळालेली आहे, आता माझी मुलगी सुटणार. आता ह्या प्रियाला काय करायचं हे समजतच नसतं. मग आता शेवटी आता पीठ सगळं सांडते, ओटाभर घाण केलेली असते. आता कल्पना राहवतच नाही कल्पनाला. कल्पना म्हणते, अगं थांब तन्वी, हे असं करायचं नसतं बरं का, पहिला स्वयंपाकघर स्वच्छ आवरायचा असतो, मग कामाला लागायचं असतो. कधी शिकणार गं तू? हळूहळू शिक हां. आता खीर करायचं माहिती आहे ना तुला, खीर कर. मग असं म्हणते. ती म्हणते, अगं तू तयारीला तर लाग, मी तोपर्यंत ना छान व्हिडिओ बघून येते खीर कसं करायचं, मग येऊन मी छान करते. आता प्रिया तर टांग देऊन ह्या कल्पनाला काम लावलेले असते, तरी पण ह्या कल्पनाला काही अक्कल येत नसते. त्या प्रियावर आंधळा विश्वास ठेवलेली असते. ती प्रिया हिला बरोबर फसवून हिच्याकडून काम करून घेत असते. शिमला मिरची काय कापून घरभर फेकलेली असते. आता ती म्हणते, अगं थांब, मी पहिला हे सगळं आवरते, तोपर्यंत तू दुसरं काहीतरी कर, आपण दोघी मिळून करूया. हो हो म्हणते. मग ती परत तिथंच थांबते. आता प्रियाला काहीच येत नसते, ती बाजूला उभारते आणि सगळं काम कल्पनाच करत असते. सगळं काम कल्पना करत असते. प्रिया मात्र बघत उभी राहिलेली असते. हे का पूर्णाजी आणि प्रताप दोघे बघितलेले असतात. मग पूर्णाजीला तर माहीतच झालेलं असतं की तन्वीने काहीच काम करत नाही. मग आता इकडे अर्जुन आणि सायली बोलत असतात की एव्हाना त्या प्रियाचा पर्दाफाश झालेला असतो आणि सगळ्यांना कळालेलं असतं की प्रियाला काहीच येत नाही. असू दे, आपल्या घरच्यांना पण कळू दे तिला काहीच येत नाही असं. मग तितक्यात ही सायली अर्जुनला झोक्यावर घेऊन आलेली असते. अर्जुन तर आता नाराज झालेला असतो, पण तरी खुश होतो तो, ॲटलिस्ट एवढा तर वेळ आपल्याला मिळालेला असतो. आणि आपल्याला मिळालेला असतो आणि आपण एकत्र घालवूया, असं ती म्हणत असते. मग आता इकडे अर्जुन आणि सायली झोक्यावर बसून निवांत बोलत असतात. सायली म्हणते, अहो ठीक आहे ना, आपण झोपाळ्यावर बसून एकत्र टाईम घालवू शकतो ना, मग तुम्ही इतका नाराज का झालेला आहे? परत जाऊ आपण कधीतरी. आज अश्विन भाऊजींचा वाढदिवस आहे, आपण छान सेलिब्रेट करूया ना. घरात तर छान गोडाधोडाचा स्वयंपाक तर बनतो ना. ते पण ती प्रिया कशी करणार आहे हे माहिती असून परत बाहेर जायचं का, ममा वगैरे करेल, असं अर्जुन म्हणतो. मग सायली म्हणते, नाही ह्या मला आईंवर एवढीच काम टाकायचे नाही आहेत, मी आहे ना, मी करते, होते माझ्याकडून पटपट, असं सायली म्हणते. हुशार आहेस ना तू, खूप चांगलीसुद्धा आहेस, जबाबदारी शिकावी तर तुझ्याकडून, असं अर्जुन म्हणत असतो. मग सायली म्हणते की असं काही नाही आहे हो, सगळे माझीच लोकं आहेत ना, मग मी एवढं करायला काय होते, जाऊ ना आपण कधीतरी. बघता बघता इकडे सायलीला टेन्शन आलेलं असतं की आता मधुभाऊंचं केस कधी सुटणार. मग अर्जुन म्हणतो की ती दामिनी वकील काय काय प्लॅन करून बसली असत्या काय माहिती, परत तिचा प्लॅन फ्लॉप झाला तर चांगला, परवा झाला तसा कोर्टात. सायली म्हणते, हो हो मला तेच टेन्शन आहे, कारण एकदा का ती जेलमध्ये गेली ना, ह्या प्रियाचा पर्दाफाश होईल आणि सगळ्यांचे डोळे उघडतील आणि अश्विन भाऊजींनासुद्धा कळेल की ही प्रिया कसली आहे. हळूहळू आता सगळेजण तिच्यावर अविश्वास करतील आणि अश्विन भाऊजीसुद्धा तिला तिच्या आयुष्यातून काढून टाकतील. मग इकडे कल्पना सगळं स्वयंपाक करत असते, तिच्या मदतीला सायली आलेली असते. दोघी मिळून आता बोलत नसतात, पण एकमेकांच्या नवऱ्यांना विचारून ते स्वयंपाक करत असतात. हे असं घालू का हो आहो, हे तसं घालू का हो, असं त्यांचं चाललेलं असतं, पण छान चाललेलं असतं. अर्जुनसुद्धा छान हसत असतो आणि इकडे प्रतापसुद्धा छान हसत असतो. आता येणाऱ्या भागात सायली आणि कल्पना मिळून स्वयंपाक केलेले असतात, पण प्रिया मात्र नाव स्वतःचं घेतलेले असते. पूर्ण आजीने सगळ्यांसमोर प्रियाचा पर्दाफाश करतं, गप्प बस तन्वी, काय पण सांगू नकोस, ह्या दोघींनी मिळून स्वयंपाक केलेला आहे आणि तुझं नाव लावतीस. आता अश्विनसाठी अर्जुनने गिफ्ट आणलेलं असतं. दोघं भाऊ एकमेकांच्या गळ्यात पडून खूप इमोशनल झालेले असतात. सायलीला हेच हवं असतं की दोघं भाऊ एक कधी एक होतात, पण प्रियाला ते बघवत नाही. प्रियाचा आता दुसरं प्लॅन चालू असतं. सायलीने त्याच्यावर परत पाणी फिरवावं असं तिला वाटत असतं. बघूया येणाऱ्या भागात काय घडेल.